तुम्हाला माझ्याकडेच देतो मी.
अशाने कसं होईल राव?
बघा
तुला झाकून टाकलं ते.
रोल. सर, काय सांगणार की तुम्ही आज या ठिकाणी दीपक बोराडे यांच्या उपोषणाला भेट दिली, त्यांच्या मागण्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि लवकरच यावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्र्यांशी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असं म्हटलेलं आहे.
नाही, या बाबतीमध्ये मी मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये पावसामुळे जे नुकसानी झालेली आहे त्याची पाहणी करण्यासाठी आलो होतो. विशेषतः जालना जिल्ह्यामध्ये आल्यानंतर माजी मंत्री आणि आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार अर्जुन भाऊंनी मला सांगितलं की आमचा एक सहकारी तिथं आंदोलन करतोय धनगर समाजाच्या मागण्यांसाठी. तर शेवटी आंदोलनाच्या बाबतीमध्ये मी नक्की त्यांनी जे मला सांगितले ते मी मुख्यमंत्री मोदी सांगेन, आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांना नक्की सांगेन. परंतु शेवटी त्यांची प्रकृती देखील आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे आणि म्हणून मी प्रकृतीची चौकशी त्यांची करायला आलेलो होतो. आल्यानंतर एक समाधान एवढ्यासाठीच झालं की आपली मागणी पूर्ण करत असताना दुसरं कोणाचंही आम्हाला नको अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे आणि आदिवासी समाजाला जे आहे त्याचं देखील काही कमी होता कामा नये ही दीपकजींची भूमिका आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतलेले होते त्या संदर्भात त्यांनी माझ्याशी आणि अर्जुन भाऊंची चर्चा केली. आम्ही मुंबईला गेल्यानंतर आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा करू. शेवटी शिंदे साहेबांची देखील हीच भूमिका होती की एखादी व्यक्ती उपोषणाला न्याय हक्कासाठी बसलेली असताना त्याची विचारपूस करणं गरजेचं आहे, त्याच्या प्रकृतीची चौकशी करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यांनी जे जे काही मला सांगितलं आहे ते मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांशी स्वतः चर्चा करेन आणि मग शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही मुख्यमंत्र्यांशी देखील चर्चा करू.
मनोज जरांगे यांचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं त्यावेळेस सरकार आणि मनोज जरांगे यांच्यातले दुवा म्हणून तुमच्याकडे बघितलं जात होतं. सातत्याने तुम्ही अंतरवाली सराटीतून जरांगे यांच्या उपोषणाला त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न केला. आता पण सारखी परिस्थिती पाहायला मिळेल का?
माझ्यासारखा कार्यकर्ता असं समजतो की समाजातला जो प्रत्येक घटक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे. त्यांनी ज्या काही शासनाकडनं अपेक्षा व्यक्त केल्या आहेत त्या जर नियमामध्ये असतील त्या पूर्ण झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे मनोजजी असतील, आज दीपकजी असतील, लक्ष्मण हाके असतील, यांना अनेक वेळा भेटण्याची मला संधी मिळालेली आहे आणि मी कधीही समाजा समाजामध्ये वाद लागेल किंवा समाजा समाजामध्ये वाद लागून राजकीय स्वार्थ आम्ही काहीतरी मिळवू अशा भूमिकेतनं कधीच त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो नाही. आणि म्हणून दीपकजींना भेटायला आलेल्यानंतर जे समाधान वाटलं ते हेच की त्यांनी सांगितलं की जरी आम्ही ही मागणी करत असलो तरी आदिवासी समाजाचं काही कमी होऊ नये ह्याची देखील दक्षता कशा पद्धतीने घ्यायची हे देखील त्यांनी मला सांगितलं. ते जे माझ्याशी जे जे काय बोललेले आहेत ते मी माननीय शिंदे साहेबांशी बोलेन आणि त्याच्यानंतर शिंदे साहेब योग्य ते मार्गदर्शन आम्हाला करतील.
एक शेवटचा प्रश्न, दीपक बोराडे यांची जी मागणी, त्या मागणीला आदिवासी समाज कुठेतरी विरोध करत आहे आणि जर सरकारने बोराडे यांची मागणी पूर्ण केली तर धनगर समाज सरकारच्या विरोधात जाईल अशी धनगर समाजाची भूमिका आहे.
मी एकच सांगतो की आदिवासी समाजानं देखील कुठेही गैरसमजाला बळी पडता कामा नये.
आदिवासी समाज.
मी जे आता दीपक बोराडेंशी बोललो त्यांनी कुठेही असा शब्द वापरला नाही की आदिवासी बंधू भगिनींचं कमी करा. त्यांचं तर म्हणणं आहे की आदिवासी बंधू भगिनींचं आहे तसं ठेवा आणि त्याच्यातनं त्यांनी जे काही मार्ग सांगितलेला आहे तो मी माझा अधिकार नाही, म्हणून मी सांगितलं की आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांशी मी चर्चा करेन आणि त्यांच्या पुढाकारानं आम्ही मुख्यमंत्री महोदयांशी देखील चर्चा करू. राहिला भाग मी ज्याच्यासाठी आलो होतो तो भाग देखील पूरग्रस्त मला अर्जुन भाऊनी दाखवला. आमच्या एम I D सीच्या काही भागामधलं पाणी जे वेस्टवेअरनं जर शहरामध्ये घुसलं असतं तर अजूनही काही आपल्याला अप्रिय घटना घडल्या असत्या, याची जाणीव मला अर्जुन भाऊनी करून दिलेली आहे. आणि म्हणून तो कॅनॉल जो आहे वेस्टवेअरचा जो बांधायचा आहे तो आजच आम्ही तात्काळ मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. व्यापाऱ्यांना देखील मी भेटलो, व्यापाऱ्यांची व्यथा देखील मी साहेबांकडे मांडेन, मुख्यमंत्री महोदयांकडे मांडेन, जेणेकरून मराठवाड्यातल्या बाधित लोकांना जास्तीत जास्त शासन मदत कशी करेल यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि पूर्ण ताकदीनं शासन या लोकांबरोबर उभं राहील.
हिंदी में बताइए, आज आपने दीपक बोराडे के.